Samyak News. Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष मुलाखत सत्रामध्ये आपलं स्वागत करतो. मित्र हो, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग ही एक महाराष्ट्र राज्याच्या सेवा देणारी एक संस्था आहे. तिथून परीक्षा होऊन विद्यार्थ्यांना आपल्या शासकीय कामामध्ये काम करण्याचे जी काही मूल्यमापन होत असतं, ही फार मोठी संस्था आहे. त्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना म्हणजे भावी अधिकाऱ्यांना सेवा करण्याची संधी मिळत असते. आपल्या एक नांदेड जिल्ह्यामधील, नांदेड शहरामधील एक छोटं गाव आहे धनेगाव, आणि या गावातून शुभम वाठोरे हा युवक, हा विद्यार्थी या MPSCच्या परीक्षेमध्ये आपलं यश संपादन केलेलं आहे. SC कॅटेगरीच्या 52 जागेसाठी ही परीक्षा होती आणि त्याच्यामधून हा शुभम याने 14वा क्रमांक मिळवलेला आहे. आपल्याला माहीत असेल, 14वा क्रमांक म्हणजे 52 विद्यार्थी पाहिजे होते, त्याच्यापैकी 52 पास झाले, 52 पासआउट झाले, 52 मुलांना पदं मिळणार आहेत, त्याच्यापैकी हा 14वा. कदाचित 28 किंवा 29वा रँक आला असता तर हा कदाचित ब कॅटेगरीमध्ये गेला असता, परंतु 14वा क्रमांक आल्यामुळे, म्हणजे 28च्या वरती असल्यामुळे हा क्लास 1 ऑफिसर आज तो पोलीस डिपार्टमेंटचं चॉईस केल्यामुळे तो DYSP या पदावर कदाचित पुढे जाऊन रुजू होईलही. आणि आत्ता आपल्यासोबत आहेत शुभम वाठोरे. मला एक सांगा, आपलं पूर्व प्राथमिक शाळा जी असते, आपली प्राथमिक शाळा कुठं झालेली आहे?
सर, माझं पूर्व प्राथमिक शिक्षण जे आहे ते यशवंतराव चव्हाण प्राथमिक शाळा, अश्विनी नगर, धनेगाव, नांदेड इथून मी पहिली ते चौथीमध्ये शिक्षण पूर्ण केलेलं आहे, धनेगावमध्ये आहे.
आणि पुढे?
आणि पुढे मी पाचवी ते दहावी पीपल्स हायस्कूल हे गोकुळनगर, नांदेड येथे शाळा आहे, तिथे माझं पाचवी ते दहावीचं शिक्षण झालेलं आहे. तसेच 11वी आणि 12वी वसंतराव नाईक महाविद्यालय, औरंगाबाद येथून झालेलं आहे. त्यानंतर मी 2016 साली IIT कानपूरमध्ये BTech computer science and इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतला.
म्हणजे अगदी जे शाळेचं नाव सांगतायत, पहिली ते चौथी, पाचवी ते दहावीचे, म्हणजे असंही नाही की ती शाळा फार मोठ्या होत्या किंवा एज्युकेशन संस्था मोठी होती, तिथं त्याच्यात तिथले मुलं पास होऊन कुठेतरी नोकरी लागतील असे कुठलेही म्हणजे त्याच्या नावलौकिक नाही. त्यातूनही हा अभ्यासक्रम पुढे राहिला आहे. मला सांगा, तुम्हाला 12वीला जो दहावीला जे मार्क्स पडले ते किती होते?
सर, मला दहावीला 500पैकी 484 गुण मिळाले, म्हणजेच 96.80% गुण मिळालेले आहेत दहावीत.
तुम्ही आता सांगितलं की IIT केली कानपूरहून, तर IIT म्हणजे एक इंजिनियर म्हणजे असतो. मग IIT झालेला विद्यार्थी पुणे, मुंबई किंवा मद्रास अशा हेवी सिटीमध्ये जाऊन नोकरी करण्याचं एक त्याच्या डोक्यात असतं. मग तुम्ही नोकरी करण्यापेक्षा इकडं सिव्हिलमध्ये म्हणा किंवा गव्हर्नमेंटच्या या परीक्षेत, स्पर्धात्मक परीक्षेत अभ्यास करा का वाटला?
सर, 2020 साली माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. तेव्हा मी एक पूर्ण करिअर ऑप्शनचा विचार केला आणि जेव्हा मला असं कळालं की प्रायव्हेटमध्ये खूप चांगले पॅकेजेस मला मिळू शकतं, अगदी 1-1 कोटीपर्यंत. पण नंतर मी सगळा विचार केल्यानंतर मला जाणवलं की जे काही एवढ्या कमी वयामध्ये आपल्याला एवढी मोठी जबाबदारी किंवा मग एवढ्या मोठ्या लोकसमुदायांसाठी आपल्याला जे काही काम करायचं आहे, त्यांची जी काही संधी आहे ती आपल्याला लोकसेवेमधनं एकदम चांगल्या पद्धतीनं मिळू शकते आणि ही एक क्लास वनची पोस्ट राज्यसेवेमधनं मिळू शकते. त्यामुळं मी सिव्हिल सर्व्हिसेस करण्याचा निर्णय घेतला.
बरं, तुम्हाला असं वाटत होतं का की जर मी स्पर्धात्मक परीक्षा दिली तर निश्चितच क्लास 1 ऑफिसर होईल किंवा या पदापर्यंत मी पोहोचेल?
सर, निश्चितच यामध्ये कॉम्पिटिशन खूपच जास्त आहे, त्यामुळं तुम्हाला अभ्यासाशिवाय गत्यंतर नाही आहे. स्टार्टिंगला म्हणजे एकदम स्टार्टिंगला मला वाटायचं की मला आत्मविश्वास होता की मी यशस्वी होईल, पण जसं जसं मला यातल्या टप्पे म्हणजे यातली जी काही कॉम्पिटिशन आहे, खरा अभ्यास केल्यानंतर मला कळालं की अरे यात खूप लोकं आहेत आणि ते खूप सारे प्रयत्न करतायत, त्यामुळे मला त्यांच्यापेक्षा कुठेतरी वरचढ जाऊन अभ्यास करावा लागायचा आणि तो मी केला. मग हळूहळू आत्मविश्वास वाढत गेला आणि हळूहळू मग मी एक्झाम क्लिअर करायला लागलो आणि पुढे आत्मविश्वास वाढून मी मुलाखतीमध्ये पण खूप आत्मविश्वासाने बोललो आणि कुठेतरी आज मी या पदावरती रुजू.
नाही, असंही बोललं जातं की स्पर्धात्मक परीक्षा द्यायची असतील तर कुठेतरी इन्स्टिट्यूटमध्ये म्हणजे खाजगी जे असतात ना ट्युशन्स वगैरे घेणे, अभ्यास करण्यासाठी मोठमोठ्या आता मुलं आपले नांदेडची मुलं नाशिकला जातात, पुण्याला जातात, औरंगाबादला जातात, तर आपण स्पर्धात्मक परीक्षेसाठी अभ्यास कुठे केला?
सर, मी 2020 ते 2022 अशी 2 वर्ष घरी राहूनच अभ्यास केलेला आहे. मला वाटतं की जे स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये जे काही सिलेबस आहेत आणि जे काही गेल्या वर्षीचे आलेले प्रश्न उत्तर आहेत आणि रिव्हिजन, या 3 गोष्टींचं आपण जर योग्य नियोजन केलं तर स्पर्धा परीक्षेमध्ये कोणीही यश मिळवू शकतं. आणि त्यासाठी जे काही संकलनात्मक अभ्यास करावा लागतो एकदम सिलेबसला धरून, तो अगदी गरजेचा असतो.
तर तुम्हाला असं म्हणायचं का की घरी म्हणजे वातावरण जरी अभ्यास करायचा असेल तर घरी सुद्धा अभ्यास करून आपण यश संपादन करू शकतो?
सर, निश्चितच म्हणजे जे काही अभ्यास करायचा असतो तो कुठेही केला तरी अभ्यास अभ्यासच असतो आणि जे काही रेफरन्स बुक्स आहेत टॉपर्स की यूट्यूब माध्यमातून मला मिळालेले, त्यांचे मार्गदर्शन अगदी सर्वांना उपलब्ध आहे. त्यामुळं जे काही पुस्तकं आपण तिथे पण वाचायचे आहेत, इथे पण वाचायचे आहेत, त्यामुळं कोचिंग वगैरे लावून करण्यापेक्षा जर सेल्फ स्टडी केली तर जे काही स्वतः चुका आहेत त्या स्वतः चुका आपण लवकर शोधू शकतो आणि या माध्यमातून लवकर यश मिळू शकतो असं मला वाटतं.
आता आपल्याला यश संपादन झालेलंच आहे. उद्या आपण क्लास 1 ऑफिसर म्हणून कुठेतरी कार्य करणारच आहात. पण मला आता सांगा की आपल्या घरची परिस्थिती किंवा आपली आई आणि वडील काय करतात?
सर, माझी आई एक प्राथमिक शिक्षिका आहे, ती इयत्ता तिसरी शिकवते आणि माझे पप्पा हे एका खत कंपनीला लेबर सप्लायर म्हणून कार्य करतात. घरची परिस्थिती तर अगदी सामान्यच, म्हणजे लहानपणापासनं आम्ही आई पप्पांचे कष्ट बघत आलो आणि ते त्या कष्टांनाच मी माझं प्रेरणास्थान बनवलं होतं.
बरं, असं वाटलं नाही का बाबा की ठीक आहे की इतर मुलं जसं स्पर्धा परीक्षा द्यायची म्हणून पुण्याला जातात, थोडं एन्जॉय करतात, ऐकलंही असेल तुम्ही म्हणजे जेव्हा तुमचा ग्रुपमध्ये विद्यार्थी जातात, असं वाटलं नाही का आपणही बाहेर जाऊन काही करायला पाहिजे?
सर, मूळतः जो मी जेव्हा स्पर्धा परीक्षेचा निर्णय घेतला तेव्हा मला यातली स्पर्धा म्हणजे स्पर्धेतला खरा अर्थ कळाला की किती लोक करतायत, काय करतायत. आणि जेव्हा मी असं दुसऱ्या स्पर्धा परीक्षार्थींकडे बघतो तेव्हा ते जेवढा अभ्यास करतायत, मग मी पुण्यात विचारणा केली की माझ्या जे काही मित्र आहेत त्यांनी किती वेळा अभ्यास करतात ते वगैरे, एक त्यांचं जे वातावरण आहे तिथलं ते त्याची एक जाणीवपूर्वक विचारणा करून त्याची माहिती काढली. त्यांच्यापेक्षा निश्चितच डबल अभ्यास मला करायचा होता कारण मी इथे होतो, त्यामुळे मी जवळपास डबल अभ्यास करण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे मनाशी खूणगाठ केली होती की आपल्याला यश संपादन करायचंच आहे आणि तेही घरी राहून. बरं, मला एक सांगा, आता हे सगळं करत असताना आता आम्ही चर्चा, मी अगोदर बोलताना बोललो की 22 14 रँक, हे 14वा आलात, हे काय नेमकं म्हणजे एकंदरीत आपल्या विद्यार्थ्यांनाही कळलं पाहिजे की परीक्षाच्या पूर्व त्याला जर तिथली परिस्थिती माहीत असेल तर तो त्या दृष्टीनं अभ्यास करू शकतो. तर नेमकं काय तुम्ही किती त्याच्या रँकचं काय प्रकार आहे, काय म्हणजे त्याची संकल्पना काय?
सर, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे विविध स्पर्धा परीक्षा आयोजित केल्या जातात. त्यापैकी जे राजपत्रित अधिकारी आहेत, गॅझेटेड ऑफिसर्स, क्लास 1 आणि क्लास 2, त्यांच्यासाठी राज्यसेवा म्हणून ही परीक्षा आयोजित केली जाते. यामध्ये 3 टप्पे असतात, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. जवळपास 2022ला 620 जागांची ॲड होती. त्यामध्ये स्टार्टिंगला पूर्वपरीक्षा झाली, ती जवळपास एक 5-6 लाख विद्यार्थ्यांनी दिली. पूर्वपरीक्षेमध्ये जे उत्तीर्ण झाले त्यांनी जवळपास 7-8 हजार जणांनी मुख्य परीक्षा दिली आणि मुख्य परीक्षेमधून पण उत्तीर्ण होऊन जवळपास एक 1800 जणांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. अशी 3 टप्पे असतात यात. आणि या 3 टप्प्यामध्ये जे काही राज्यसेवा मुख्य परीक्षा आहे त्यामध्ये उपजिल्हाधिकारी, पोलीस उपअधीक्षक, तहसीलदार असे विविध पदांसाठी ही परीक्षा होते आणि त्यामध्ये माझा 14वा रँक आलेला आहे.
बरं, आता हे 14वा रँक म्हणजे आता मला एक सांगा की अनुसूचित जातीमध्ये किती जागा होत्या एकंदरीत आणि 14वा म्हणजे काय नेमकं?
सर, अनुसूचित जातींमध्ये एकूण 52 जागा होत्या. त्यापैकी जे काही 29 आहेत ते गट अ म्हणजेच क्लास 1 ऑफिसर्सचे आहेत आणि उरलेले जे आहेत ते क्लास 2 ऑफिसर्सचे आहेत. तर माझा 14वा रँक आला आहे, म्हणजे जे काही सिलेक्टेड ऑफिसर्स झालेले आहेत सध्या 52, त्यांपैकी त्या सिलेक्टेड ऑफिसर्सपैकी मी 14वा आहे.
बरं, तुम्हाला विद्यार्थ्यांना काय सांगावं असं वाटतं का नेमकं की काय केलं पाहिजे किंवा काय करावं किंवा नाही?
सर्वात पहिले तर तुम्ही आता जर चालू केलं असेल अभ्यासाची तयारी, तर जो काही तुमचा प्लॅन बी आहे किंवा जर स्पर्धा परीक्षेत यश नाही मिळालं तर काय करावं, हे जे काही प्लॅन बी आहे तो आधी स्वतः एकदम पक्का करावा. जसं की माझं इंजिनिअरिंग झालं असल्यामुळे मला प्रायव्हेट जॉब कधी मिळू शकला असता, तर एक तुमचा जो काही प्लॅन बी आहे तो आधी पूर्णपणे सिक्युअर करून ठेवा आणि नंतर ही जी काही स्पर्धा आहे.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की बरोबर आहे, तुमचा मुद्दा अगदी योग्यच आहे. कारण मुलं काय करतात की मला कलेक्टर व्हायचं आहे, मला तहसीलदार व्हायचं आहे, त्याच्याच मागं लागतात आणि नाही झालो तर, आता आपल्या भाषेत जर बोलायचं म्हटलं दलित भाषेत, तर नाही झालो तर भिकारचोटपणा करून फिरतो, हे सुद्धा आपण पाहतोय. म्हणून तुम्हाला असं म्हणायचं आहे की बी प्लॅन करणं गरजेचं आहे.
Yes sir, plan B ready ठेवायलाच हवा सगळ्यांनी. नाही झालं याचा विचार स्टार्टिंगला करायला हवा आणि नंतर याच्यामध्ये उतरल्यानंतर जे काही स्पर्धा आहे ती पहिल्यांदा चाचपळून बघायला हवी, विद्यार्थी किती अभ्यास करतायत. त्यानंतर मी माझी त्रिसूत्री होती अभ्यासाची, एक तर पहिलं सिलेबस, दुसरं म्हणजे गेल्या वर्षी आलेले प्रश्न आणि तिसरं रिव्हिजन. या तीन गोष्टींची गाठ अगदी योग्य पद्धतीने आणि जे काही रेफरन्स बुक टॉपर्सनी सजेस्ट केलेलं असतात यूट्यूबवरती, व्हिडिओजवरती, ह्या चार गोष्टींचा तुम्ही मिलाप जर मिळाला तर तुम्ही स्पर्धा परीक्षेत निश्चितच यश मिळवू शकता. आणि मला एक आवर्जून सांगावं लागेल की याच्यामध्ये अभ्यास, जी काही आपण मेहनत म्हणतो त्याला पर्याय नाहीच आहे. तुम्हाला खूप खूप अभ्यास करावा लागणार आहे, कारण जर आपण कॉम्पिटिशन बघितली तर ती दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यामुळं मला वाटतं की एक सर्व परिस्थितींची जाणीव असून, म्हणजे तुमच्या घरची परिस्थिती, तुमचा प्लॅन बी, यातली स्पर्धा, तुमचा किती अभ्यास आहे, तुम्ही किती हुशार आहात, किंवा मग तुम्ही गेल्या वर्षीचे प्रश्न सोडून बघितलात का, तुमचा किती स्कोर येतो, या सर्वांचा विचार करून एक मिनिमम 2 वर्ष 3 वर्ष अशी टाईम लिमिट ठेवून तेवढ्या वेळामध्ये तुम्ही यश संपादन केलं पाहिजे.
बरं, एक जनरली आपले SCचे मुलं किंवा मागासवर्गीयाचे मुलं जर म्हटलं तर थोडं मार्क्स चांगले पडले, क्लास 1 म्हणजे वर्गामध्ये जर तो जो फार हुशार असेल आणि त्याला मार्क्स चांगले पडतील तर थोडं त्याला त्याच्या कानात हवा भरते. आणि ते जे आजकाल चालते लव प्रकरण, मुलीवरती प्रेम करणं, आता तू मुलगा आहेस म्हणून मुलीवरती म्हणतोय, मुलगी असती तर कदाचित मुलावर म्हणलं असतं, तर मुलीवर प्रेम करणं आणि काय म्हणतात त्याला असं वाहत जाणं, असं कधी वाटलं नाही का मी वर्गामध्ये फार म्हणजे म्हणजे आता क्लासमध्ये मोठा आहे, म्हणजे मार्क्सनं मोठा आहे, मला मुली पाहतात आणि एक असतं जनरली वय असतं की मुलगा जर हुशार असेल तर मुलींचं आकर्षण तिकडं असतं आणि मुलगासुद्धा आकर्षण होऊन थोडं कदाचित वायाही जातो आणि कदाचित सक्सेसही होतात, असं म्हणत नाही की वायाच जातो, मी दोन्ही प्रकार असतात. पण तुला असं वाटलं नाही का कधी की बाबा मुलगी पाहतात मग आपण पण कुठंतरी त्यांना अप्रोच झालं पाहिजे?
सर, म्हणजे या वयात तर तसं होतंच, खूपदा झालेलं आहे तसं. पण जो काही अभ्यास आहे त्या अभ्यासाला कॉम्प्रोमाइज नाही झालं पाहिजे कुठे पण. आणि जे काही आईवडिलांचे कष्ट आहेत त्या कष्टांकडे सगळ्यांनी बघलं पाहिजे, आपण कोणासाठी करतो आणि या गोष्टींसाठी एक निश्चित टाईम पिरियड असतो. जसं की आता मला सक्सेस मिळाल्यानंतर या गोष्टी करण्यास मला टाईम मिळेलच. त्यामुळं जे काही तुमचं ध्येय आहे त्या ध्येयाकडे तुम्ही एकदम 100% दिलं पाहिजे, कारण स्पर्धा परीक्षा म्हणलं का स्पर्धा आलीच आणि त्यामध्ये तुम्ही जर कुठे कोणत्याही गोष्टीच्या मागे धावलात तर तुम्ही स्पर्धेच्या बाहेर पडाल हे निश्चित.
बरं, काही स्पोर्टी वगैरे स्पोर्ट्समध्ये काही कुठला अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये काय आहे का?
सर, माझी हॉबीज मी चेस खेळतो, बुद्धिबळ आणि बॅडमिंटन.
आता बुद्धिबळ खेळतो म्हणलं तर तो खेळ नाही आमच्यासाठी, कारण तू ऑलरेडी हुशार आहेस. हुशार मुलं बुद्धिबळ खेळतात हे जनरली आहे, पण ह्याच्यामध्ये वेगळं काय आहे का सर?
सर, मी कॉलेजमध्ये असताना स्विमिंग पण करायचो आणि बॅडमिंटन पण खेळायचो.
अच्छा, हा असे.
म्हणजे दर आठवड्याला आम्ही फुटबॉल खेळायला पण जायचो.
अच्छा.
आणि असं अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये NGOजमध्ये वगैरे मी जाऊन भेटी वगैरे द्यायचो आमच्या कॉलेजच्या. आणि आमच्या कॉलेजमध्ये एक विद्यार्थ्यांना शिकवणारी स्वयं नावाची एक यंत्रणा होती. ते जे काही झोपडपट्टीतील विद्यार्थी आहेत त्यांना जाऊन शिकवायचे, तर त्यामध्ये पण मी जाऊन शिकवायचो.
विद्यार्थ्यांना एकंदरीत पाहिलं आपण की एखादं यश संपादन करायचं असेल तर नियमितता किती असते आणि चिकाटी किती असते हे फार महत्त्वाची आहे. कारण आता हे स्पर्धात्मक युग आहे आणि स्पर्धात्मक युगामध्ये स्वतःचं जे काही एन्जॉयचं किंवा एक मनोरंजन किंवा एन्जॉयचे जे काही क्षण असतात हे क्षण टाळून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची जी काही धमक असते आणि ती धमकच त्या विद्यार्थ्यांना यशस्वी करते असं आपल्याला आत्ताच शुभम वाठोरे यांनी सांगितलेलं. कदाचित त्यांचे हे बोल आपल्या कामात येतील. आपण आता त्यांची आई आहे आपल्यासोबत, त्यांनाही बोलूया.
झालेलं आहे. जे ध्येय होतं, उद्दिष्ट होतं आणि लहानपणापासून मला वाटायचं की माझ्या मुलांनी कुठंतरी चांगलं कार्य करावं, काम करावं आणि मला नोकरीपेक्षा एक कसं वाटत होतं की त्यांनी म्हणजे एक असंच भारताचा एक असा चांगला नागरिक झाला पाहिजे की त्याच्याकडे सगळ्यांनी पाहताना त्या समाजाने त्याच्याकडे पाहताना एक वेगळ्या नजरेनं पाहिलं पाहिजे.
आता एक मला सांगा, मुलगा चांगला झाला, हुशार झाला तर आईवडिलांची अपेक्षा वेगळी होते. त्यांनी फक्त कामच करावं, त्यांनी पैसा कमवावा, आणून द्यावं असं जनरली होतं. पण असं वाटत नाही कुणाला की बाबा त्यांनी समाजकाम करावं आणि आपल्या समाजाच्या काही मुलांना सुद्धा घेऊन चलावं, असं तुम्हाला वाटतं का? नेमकं काय वाटतं?
नाही, मला त्यांनी कमवावं किंवा हे करावं असं काही वाटत नाही. पण एवढं आहे की त्यांनी समाजासाठी काहीतरी करावं आणि आपल्या समाजातील मुलांना जास्तीत जास्त सगळ्यांना कसं समोर नेता येईल आणि दुसऱ्यांना कसं सहकार्य करता येईल एवढं त्यांना पाहावं, एवढीच माझी इच्छा आहे.
प्रेक्षकांनो, आता आपल्यासोबत त्यांचे वडील आहेत दादाराव, त्यांना आपण त्यांना थोडं बोलतो करूया. त्यांना
जय भीम.
नेमकं तुम्हाला मुलाच्या या यशानंतर कसं वाटतं?
खूप आनंद गगनामध्ये मावत नाही सर, कारण एवढं मोठं यश संपादन केलं, क्लास 1ची पोस्ट मिळाली, त्याच्यामुळं एवढा आनंद वाटतो की पूर्ण मी जिंकलो.
आता हा आनंद तुमच्यापर्यंतच ठेवणार आहात की तुम्ही समाजामध्ये वाटायचं किंवा समाजापर्यंत जावं असं वाटतं?
नाही, पूर्ण समाजामध्ये जे त्यांच्याकडून सहकार्य होईल ते त्यांनी पूर्ण करावं ही आमची इच्छा आहे. कारण स्वतःसाठी नको, कारण इतरासाठी थोडं काहीतरी केलं पाहिजे.
बरं, आपल्या परिवारामध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये, म्हणजे जे काही आपलं कुटुंब आहे, म्हणजे आईचं वडिलांचं किंवा आपल्या पत्नीच्या आईचं वडिलांचं, पुन्हा या परिवारामध्ये कुणी आहे का class 1 class 2?
Class 2 IIT झालेला त्यांचा मामाच आहे तिरुपती बालाजीला. त्यांचं थोडं प्रेरणास्थान आहे त्यांच्या पावलावर पाहून त्यांनीसुद्धा IIT कानपूरमध्येच झालेली आहे त्यांच्या मामाची, आणि यानंसुद्धा IIT कानपूरमध्येच झालेलं आहे. आणि IITच्या वेळेस त्यांनी भारतामध्ये माझा मुलगा 77 रँक आला. येस.
बरं, आता तुम्ही आपल्या समाजाला म्हणजे बुद्धिस्ट लोकांना काय सांगू इच्छिता?
एवढं सांगू शकतो की मुलावर जास्तीत जास्त लक्ष देणे, वाम मार्गाला लागू नये मुलं, आणि होता होईपर्यंत मुलाजवळ पैसे केव्हाही देऊ नये. आपण स्वतः जिथं लागतील तिथंच पैसे आपण जाऊन स्वतः फी वगैरे भरणं, एवढं सांगू शकतो.
<laughs> एक खरंच एक छानसा मुद्दा त्यांनी सांगितला की मुलांकडे जास्त पैसे देऊ नये, पैसे दिल्यानंतर मुलगा कदाचित वेगळ्या मार्गाला लागू शकतो, असा त्यांचा मागचे विचार आहेत. आणि खरंच आहे, कारण विद्यार्थ्यांना जर पैसे मिळायला लागले जवळ तर तो कदाचित वेगळ्या लाईनला लागूही शकतो. आणि त्यांचं असे म्हणणं आहे की आपल्या मुलांना आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे. प्रेक्षकांनो, आपण आता या वाठोरे कुटुंबाची आपण कहाणी आपण पाहिलेली आहे. यश आपण मेहनत केल्यानंतर, इतर म्हणतात की यश देवाच्या हातात आहे, हे ते आपण मानत नाही, पण यश आपण किती मेहनत करतो याच्यावर आपलं यश मिळणं हे आपल्या हातात आहे, हे आता स्पष्ट होते. थांबूयात. मी विजय निलंगेकर, जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.